जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली करण्यात येऊ नये, बहुजन समाज पार्टी विविध संघटनेचे निवेदन. डॉक्टर लहाडे यांच्या विरोधात व समर्थनार्थ निवेदन दिल्याने तर्कवितर्क. नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या बदलीसाठी अनेक संघटना तसेच जिल्हा परिचारिका संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. मात्र तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या समर्थनार्थ बहुजन समाज पार्टी व सामाजिक संघटनांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी यांना शिस्त लावण्याचे काम डॉक्टर लहाडे करत असून महिला आरोग्याच्या दृष्टिकोनातून उभारण्यात आलेले महिला रुग्णालय नियमित बाह्यरुग्ण व अंतर्रुग्ण सुरू झाले असून महिलांच्या सर्व आजारांवर निदान उपचार केले जात असून डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या कार्यकाळात जिल्ह्यात जास्तीत जास्त कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया यशस्वीरित्या संपन्न करून यांच्या नेतृत्वात मागील नऊ महिन्यात एकूण दोन हजार पाचशे एकोणसाठ कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून वार्षिक उद्दिष्ट तीनशे चोवीस टक्के पूर्ण केले आहे. तसेच आरोग्य निर्देशकांनुसार हॉस्पिटल रँकिंगमध्ये नंदुरबार जिल्हा रुग्णालयात सत्तर गुण मिळवून अव्वल स्थानावर पोहोचला आहे. यांच्या यशस्वी कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करून त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचले जात असल्याची प्रतिक्रिया बहुजन समाज पार्टीच्या वतीने देण्यात आली आहे.
मागणी अशी आहे आमची की या जिल्ह्याच्या जिल्हा शल्यचिकित्सक श्रीमती वर्षा लहाडे यांना आता या जिल्ह्यामध्ये येऊन एक वर्षाचा कालावधी होत आलेला आहे आणि या कालावधीमध्ये त्यांनी या जिल्ह्यातला, हा जिल्हा आदिवासींचा जिल्हा आहे, या जिल्ह्यातलं कुपोषण असेल, बालमृत्यूचं प्रमाण असेल, महिलांच्या ज्या समस्या आहेत त्याच्याबद्दलचा विषय असेल, याच्यामध्ये अत्यंत भरीव असं काम त्यांनी केलेलं आहे, करत आहेत. आणि त्यांच्यावर काही संघटनांनी चुकीच्या पद्धतीने कुठलाही प्रकारचा म्हणजे पुरावा न देता काही भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत आणि म्हणून त्या आरोपांच्या बाबतीमध्ये एक कर्तव्यदक्ष अधिकारी किंवा जे महिला राज आपण म्हणतो, महिलांना काम करण्याची संधी या जिल्ह्यामध्ये अनेक क्षेत्रामध्ये अनेक पदावर महिला कार्यरत आहेत, स्वतः जिल्हाधिकारी या महिला आहेत आणि त्यांच्या काही ज्या चुका असतील त्या प्रशासनाच्या नजरेस आणून देणं हे त्यांचं काम होतं, परंतु त्यांची अचानक इथून बदली करावी आणि खोटे नाटे आरोप करावे अशा काही संघटनांचा या ठिकाणी विषय चाललेला आहे. म्हणून आम्ही या जिल्ह्यातल्या सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संघटना च्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना आम्ही एक निवेदन असं दिलेलं आहे की यांची आकसाने या कोणाच्या सांगण्यावरून बदली करू नये, तुम्ही चौकशी करू शकता, परंतु कोणीतरी सांगितलं आणि तिथल्या काही जे काही हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमधले काही डॉक्टर्स किंवा नर्सेस असतील त्यांनी त्यांच्यावर जे काही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काही ज्या गोष्टींचा उल्लेख त्यांनी केलेला आहे त्याची आम्ही पडताळणी केली काही संघटनांनी, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य आढळून आलेलं नाही असं आमच्या याच्यामध्ये आहे. आणि म्हणून जनतेच्या याच्यामध्ये आता हा जिल्हा आदिवासींचा जिल्हा, इथं कुपोषण आहे, परंतु काही संघटनांनी याच्या बाबतीमध्ये कुपोषणाच्या बाबतीत किंवा या जिल्ह्यामध्ये जे काही अनेक प्रकारचा भ्रष्टाचार आहे या जिल्ह्यामध्ये, केवळ आरोग्य खात्यामध्येच नाही, परंतु एखाद्याला टार्गेट करायचं आणि ठरवून टार्गेट करायचं अशा पद्धतीचं नीतीचं धोरण अवलंबून जे काही चाललेलं आहे ते आम्ही त्याच्या विरोधामध्ये आहोत. आम्ही कोणत्याही भ्रष्टाचाराचं समर्थन करत नाही, कृपया लक्षात घ्या. परंतु कोणालाही मी जर कोणाला भ्रष्टाचारी म्हटलं तर ते सिद्ध करण्याची जबाबदारी माझ्यावर असते. आणि म्हणून ज्या काही संघटनांनी हे काही चालवलेलं आहे तर याची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. कोणाला आकसबुद्धीने किंवा सूडबुद्धीने षडयंत्र करून जर इथं कोणाचं चारित्र्यहरण केलं जात असेल तर ती गोष्ट निषेधार्ह आहे असं आम्हाला वाटतं. आमच्या सर्व संघटना याच्यामध्ये बहुजन समाज पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, आपले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, मी स्वतः सामाजिक न्याय हक्क परिषद, त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे सर्व पदाधिकारी आणि अनेक संघटना, म्हणजे अजून अनेक संघटना पुढे येतील, या सर्वांच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना आमचं म्हणणं सादर केलेलं आहे आणि जे कोणी या बाबतीमध्ये हे करता आहे त्यांचीही चौकशी झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.